मंडळी, तुमच्यासोबत कधी जाना था जपान पोहोच गए चीन असं झालंय का? आमच्यासोबत हल्लीच असा किस्सा घडला. झालं असं की आम्ही निघालेलो Virar मधला एक सुंदर beach बघायला, पण तिथे पोचलो आणि डिसअपॉइंट झालो. म्हणून तिकडनं काढता पाय घेतला आणि दुसऱ्या ठिकाणी पोचलो. तिथे अपेक्षेपेक्षा जास्त आनंद झाला. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं स्वागत. मंडळी, आता आपण जातोय मामाची वाडी बीचला. तर इथे थांबलोय याचं कारण असं की हा ज्योती स्टॉप आहे, इथे आतमध्ये ज्योती चर्च आहे. तर हा अर्नाळ्याला जाणारा रस्ता आहे. अर्नाळ्याच्या म्हणजे तुम्ही बसने जरी आलात तर इथून आतमध्ये 15 ते 20 मिनटं चालत गेलात, खूप छान असा रस्ता आहे हा. तर आता आपण या राईटनी आत जाऊया. तर मामाची वाडी हे एक ॲक्च्युली रिसॉर्टचं नाव आहे आणि त्याच्या मागे असलेला beach म्हणून तो मामाची वाडी beach असं त्याचं नाव पडलं. मुळात ते आहे अर्नाळाच. arnala बीचचं नॉर्दर्न एंड आहे. घरं आणि मळे, मळ्यांमध्ये घरं आणि घरांच्या बाजूला मळे, असं एक भन्नाट कॉम्बिनेशन आहे. त्या रस्त्याने पुढे आल्यावरती डावीकडे आपल्याला या बाजूला वळायचं आहे आणि आपल्याला पुढे लागतो तो मामाची वाडी हा प्रसिद्ध रिसॉर्ट. तर म्हणजे अशा प्रकारे आपण या सुंदर रस्त्यावरनं इथे आलो आणि बाईक तिथेच पार्क केलेली आहे, बघू शकता. आणि या बाजूला इथून एंट्री आहे आतमध्ये बीचवर जाण्यासाठी. गाड्या वगैरे तुम्ही आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही, तर सगळ्यांनी इथेच पार्क केलेले आहेत. आपण सुद्धा इथेच पार्क केलेली आहे. ही लोकं ही रेग्युलरली वॉकला येणारी लोकं दिसतात.
हम्म.
तर म्हणजे या बीचचं ऑफिशियल नाव आहे मुक्काम म्हणजे सुरुची बाग. हे ग्रामपंचायतीच्या अंडर येतं, तर सुरुची बाग आपण ह्याला म्हणू शकतो. आणि हा मुख्य रस्ता आहे आतमध्ये यायचा. इथून आतमध्ये आल्यानंतर तुम्ही या बागेत कुठल्याही दिशेने जाऊ शकता आणि चांगली बसायची वगैरे पण सोय केलेली होती. आता आपण पुढे जाऊन पाहू. तर Ruchira, कसं वाटतं? भरपूर दिवसानंतर आलो आपण.
छान वाटतंय, शांत वाटतंय.
शांत तर वाटतंच इथे, कारण की ही जरा ऑफबीट जागा आहे. ज्यांना माहिती आहे ती लोकच येतात इथे. खूप जास्त वर्दळ नसते. आली तरी ते वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि जाऊन बसतात. म्हणजे माझा आता सध्या हाच प्रॉब्लेम आहे की इथे भरपूर कपल्स पण येऊन बसतात, तर मी प्रत्येकाला कसं व्हिडिओ दाखवेन वगैरे, ते त्यांची प्रायव्हसी कशाला आपण हे करायचे. <laughs> तर या बीचवरती बसायला जागा आहे, जागोजागी डस्टबिन आहेत, लोक वापरत नाहीत ती गोष्ट वेगळी. तिथे वॉशरूम पण आहे. आता एकाला जाताना पाहिलं मी, तर तुम्ही पाहू शकता कचरा भरपूर झाला इथे.
खूपच कचरा आहे, खूपच.
आणि कोण करतं हा कचरा? आपणच येऊन करतो.
आपणच येऊन करतो पण.
सो आता सोय पण आहे आपल्याला, असे कचरा पेट्या बनवलेल्या असून तर त्याचा वापर केला पाहिजे जास्तीत जास्त आपण. आणि या जागेमध्ये एवढं पोटेन्शियल आहे ना, पण पहिले आल्यानंतर दिसतो तो कचरा. तर म्हणजे दूरवर जो आयलंड दिसतो आपल्याला तो अर्नाळ्याचा आहे बेट, अर्नाळ्याचा किल्ला आहे तिथे. आपली वैतरणा जी खाडी आहे ती अशी इथे येऊन हा त्याचा ओपनिंग आहे. इथे अरबी समुद्र आहे आणि समोर तुम्हाला केळव्याचे साईडचे जे आहे जमीन ती सगळी तुम्हाला दिसू शकते इकडनं. तर हे खाडीचं तोंड आहे, हे दोन्ही तीर आहेत त्याचे. असं लांबून खूप छान दिसतं, पण इथे आल्यावरती
खाली घेतल्यावर
भरपूर घाण आहे.
घाण आहे.
आणि हे आहेच असं खाडीचं तोंड असल्यामुळे इथे भरपूर प्रेसिपिटेट होत असतो कचरा पाण्यातला, पण ते सोडलं तर आपण बीचवरती पण भरपूर कचरा आहे. हा ब्लॉग सगळं काय कचऱ्याच्याबद्दल मला बोलायचं नाही आहे, पण मुळात वाईट वाटतं की एवढं सुंदर जागा आहे ही. आता तुम्ही बघाल ही परफेक्ट आपण टायमावर इथे पोचलोय, जे हा गोल्डन लाईटमध्ये ही झाडं वगैरे खूप छान दिसत आहेत. समुद्राचा किनारा पण सगळा एकदम उजळलेला आहे, पाणी पण छान दिसतंय, पण या कचऱ्यामुळे मूड ऑफ झालाय. तुम्ही बघाल या बाजूला पुढे गेलो आपण की arnala गाव लागतं. माणसं येत आहेत इथे, खूप छान त्यांना मजा मस्ती करायला ही जागा पण मिळते, फक्त कचरा आहे. जाऊ दे, जास्त कचरा कचरा करायला नको. तर म्हणजे भरपूर पब्लिक इथे रेग्युलरली वॉकला येतं असं मला वाटतं. समोर येणारे <laughs> तुम्ही एक अख्खा ताफाच येतो असं मला दिसतंय, पण <clears throat> कसं करतात वॉक काय कळत नाही. कारण की मी आलो इथे तर मला सगळीकडे जागोजागी रस्त्यावरती कचराच दिसतोय, मला कुठे जावंसंही वाटत नाही इकडनं आतमध्ये. तर आम्ही फक्त अशी चार पावलं तिथे बीचवरती चाललो आणि परत आलोय. आणि यापेक्षा काहीतरी रेमेडी घेण्यासाठी चांगल्या बीचवर जावं लागेल मला असं वाटतंय. तर आता आपण इथून निघूया. तर म्हणजे आपण पार्किंगमधनं गाडी काढली आणि मगाशी जो रस्ता दाखवला तो जरा आपण एक्सप्लोअर करूया. एक्सप्लोअर करण्यापेक्षा तुम्हाला दाखवतोय मी, माझा आवडीचा रस्ता आहे हा. मी भरपूर वेळा इथे शूट्स करायला आलेलो आहे. आमचंही प्री वेडिंग शूट मी इथेच करून घेतलेलं त्यासाठीच. आणि हा रस्ता आता कुठपर्यंत जातोय आपण बघूया, पण it's a very nice place. आणि मान्सूनमध्ये तुम्ही एक्सपेक्ट करू शकतात की हे सगळं जे तुम्हाला ब्राऊन दिसतंय ते सगळं ग्रीन झालेलं असतं.
हे सूर्य इथून दिसतोय.
हा मस्त सोनेरी सूर्य दिसतोय मध्ये मध्ये. म्हणजे हे जे सुरूची जी झाडं आहेत ना, ह्याच्यातनं हा जो रस्ता जातो हा एक खूप सुंदर व्ह्यू पॉईंट मिळतो तुम्हाला. हा बघा, मस्त वाटतं. इथे मी भरपूर शूट केलेले आहेत प्री वेडिंगचे.
हो, मला आता आठवलं.
हा, तर सुरूच्या बनाच्या बाजूबाजूने आपण जातोय.
<laughs>
आणि इथे पण तुम्ही बघाल एकदम मोकळी जागा आहे, खूप छान मस्त मोकळी जागा आहे.
हम्म.
इथे पण मी भरपूर शूट केलेले आहेत. जर मला
इथे काहीतरी छोटे फ्लॅग्स लावलेत काय?
हो, ती बाउंड्री लाईन असणार, तिथे पण क्रिकेट चालत असेल तिकडे.
हम्म.
खूप फ्लॅट जागा आहे, मस्त खेळायला मजा येत असेल त्यांना. हा, तिथे बीच पण आहे, बरोबर. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आपण त्या रस्त्यानेच पुढे आलो. तर इथे अर्नाळ्याचा जो मेन किनाऱ्याजवळचा जो बंदरपाडा आहे त्याच्या एका टोकाला आपण येऊन पोहोचलोय. समोर जो रस्ता दिसतोय त्याने आपण अर्नाळ्याच्या मुख्य वस्तीमध्ये शिरू.
हम्म.
सगळीकडे क्रिकेट मॅचेस चाललेले आहेत. तर आपण बंदरपाड्यात आलोय, म्हणजे मुळात कोळ्यांची वस्ती आहे सगळी. आणि तुम्हाला घराघरामध्ये फूड प्रोसेसिंग म्हणजे फिश प्रोसेसिंग दिसेल.
हम्म.
आता तुम्हाला <laughs> कॅमेऱ्यामध्ये वास तर येणार नाही, पण तुम्हाला हां सुकायला लावलं.
दिसेल म्हणजे प्रचंड वास येतोय. हे बघा, हे बोंबील लावले तिकडे.
हां, इथून जर राईटला गेलो आपण तर समुद्राकडे जाणार,
हे बघा, सुकट सेपरेट करतायत लोक.
पुढे अजून ते. सो
काही लोक माल घेऊन येत आहेत. हे सुकट सेपरेट करतायत.
तर जिथे fishing च्या बोटी लागतात त्या बंदराला आपण आलो आहेत आता अर्नाळ्याच्या.
हम्म.
आणि इथूनच आपल्याला arnala किल्ल्यात जायचा पण बोट मिळते.
हे बोंबील सुकट ठेवले.
तर आता तुम्ही इथे बघाल सगळीकडे बोंबील सुकत घातलेले आहेत.
हम्म.
वा, भरपूर वर्दळ आहे इकडे ॲक्च्युली.
हम्म. का?
तर गाडी लावूया आता. तर मंडळी तुमचं अर्नाळ्यामध्ये स्वागत आहे पुन्हा एकदा. आपण या नवीन झालेल्या जेटीवर जाऊन इकडचा व्ह्यू पॉईंट बघणार आहोत कसा आहे. तर मंडळी ही नवीन जेटी, समोर सूर्यास्त होत आलेला आहे. त्याच्या समोर आपल्याला दिसते त्या अर्नाळ्याचं बेट, जिथे arnala किल्ला आहे. आपण आता arnala बंदरपाड्यामध्ये आहोत आणि इथे तुम्हाला सगळे सुकत घातलेले मासे दिसू शकतात. फक्त बोंबील नाही आहेत, भरपूर आहेत मासे इथे. फक्त बांबूला जे लटकवलेले आहेत ते सगळे बोंबील आहेत. सुके बोंबील जे आपल्याला मिळतात ते अशा प्रकारे सुकवले जातात, तुम्हाला माहितीच असेल. पण हे खाली पण वेगवेगळे मासे आहेत जे नेटवरती सुकायला घातलेले आहेत. पण समोरचा जो रंग दिसतोय आज सूर्याचा, आहा अप्रतिम. म्हणजे या बंदरामध्ये म्हणजे किल्ल्याचं बेट आणि मेनलँड याच्यामध्ये जी जागा आहे तिथे तुम्हाला एवढ्या fishing च्या बोट्स दिसतील.
बापरे.
सगळीकडे fishing च्या बोट्स आहेत आणि सगळी fisherman ॲक्टिव्हिटी इथे तुम्हाला दिसू देते. भरपूर मासा इथे उतरतो. आता या मोठ्या मोठ्या बोट तिथे असतात समुद्रामध्येच. छोट्या बोटने मासा आणला जातो, हे बघा अशा, आणि डायरेक्ट टेम्पोत वगैरे तो माल भरून इथून जातो. आता इथे तुम्हाला टेम्पो वगैरे दिसतील तर ते सगळे त्यासाठीच आहेत. सगळे fishing चा माल घेण्यासाठी हे टेम्पो आलेले असतात.
अशा प्रकारे हे बघा. आणि आता आपण या नवीन जेटीवरती आलो. पहिली ही जेटी नव्हती, ही बनल्यापासून मी पहिल्यांदाच आलो इकडे. आणि त्यामुळे इथला आपल्याला एक एरियल व्ह्यू मिळतोय या अख्ख्या एरियाचा. आणि इकडनं किल्ल्याचा जो परिसर आहे, ॲक्च्युली आपल्याला किल्ला थेट दिसत नाही, तिकडे घरं दिसतात पहिले, किल्ला पलीकडे आहे, त्या कोपऱ्याला आहे, तर तो सुद्धा आपल्याला इकडनं क्लिअरली दिसतो. तर मंडळी या जेटीवरती आलोय. आता इथे fisherman ॲक्टिव्हिटी महत्त्वाची चालली आहे, जी म्हणजे जे जाळे आहेत त्यांची दुरुस्तीचं काम चाललेलं आहे. समुद्रातनं मासे काढत असताना भरपूर वेळा त्याचे नासधूस होते, तर ते इथे रिपेअर केलं जातं आहे. तर तुम्ही बघू शकता दादा आपले ते करतायत काम. आणि काय व्ह्यू आहे इकडनं, खूप छान सुंदर व्ह्यू आहे. आणि अशा व्ह्यूमध्ये ते काम करतात इकडे.
आज ओहोटी आहे.
तर मगाशीच म्हटल्याप्रमाणे इथे भरपूर बोटी लागलेल्या आहेत. सगळ्या लागल्या पण नसतील, काही काही गेल्या पण असतील समुद्रामध्ये, अजूनही असतील. ओव्हरनाईट असतात काही काही, 2-2 3-3 दिवसासाठी त्यांचे वॉयेज चाललेला असतो. भरपूर मासे पकडतात आणि मग इथे घेऊन येतात. आणि वेगवेगळ्या साईजचे तुम्हाला बोट्स दिसतील. त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारचे जाळी असतात, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांना वेगवेगळे मासे पकडावे लागतात. सो काही काही लोकांची त्यानुसारची स्पेशालिटी असते. जसा सीझन असतो, ज्या माशाचा जसा सीझन असतो त्यानुसार ते तसे जाळे घेऊन जातात. आणि खूप छान दिसतंय हा नजारा. आणि I am really thankful की हे एवढं छान इथे व्ह्यू पॉईंट बनलेला आहे. हा जेटी म्हणून बनवला खरा, पण त्याचा खरा उपयोग होतोय का त्या कामासाठी माहीत नाही मला, पण हे तरी अनुभवायला तुम्ही आला पाहिजे इथे. एवढे सुंदर सुंदर आहेत ना हे सगळे. आणि समोर आता सूर्यास्त होतोय. अर्नाळा किल्ला जो आहे, अर्नाळ्याचं जे बेट आहे तिकडे सूर्यास्त होतोय आणि खूप छान वाटतं.
लहानपणी कसं आपण चित्र काढायचो, बोटी काढायचो, नारळाची झाडं काढायचो, माहितीये का ते सीन वालं शाळेत आपल्याला द्यायचे, तसं वाटतंय ते.
हां, आणि रंग तर काय भारीच आहेत. आता 15-20 मिनिटानंतर इथून छान अजून रंग येतील, लाल रंग वगैरे, छानच वाटेल. पण ही खूप हॅपनिंग जागा आहे.
सकाळी, हा, सकाळी किती काम होत असेल इथे.
म्हणजे तुम्ही इथे बघाल तर भरपूर लोक आलेले आहेत तिथे, कामं वगैरे करतायत आपापली. आणि नुसतीच हे बघण्यासाठी एक निवांत वेळ घालवण्यासाठी पण चांगली जागा आहे, मस्त जागा आहे, हायली रेकमेंडेड. तर म्हणजे तुम्ही बघू शकता इथले सगळे लहान मुलं, तरुण खूप मजा करतात. समोर तिथे फुटबॉल, क्रिकेट सगळं चाललेलं आहे तिथे बीचवरती. खूप हॅपनिंग जागा आहे सध्या ही. आणि ओहोटी असल्यामुळे भरपूर मोठा किनारा तुम्हाला इथे एक्सपोज झालेला दिसतोय.
आणि तिथे जिथे बांबू लावले आहेत हे सगळे बोंबील आहेत, सगळे बोंबील आहेत.
हा, जे आडव्या बांबूवरती सगळे सुकायला घातले ते सगळे बोंबील आहेत.
इकडून ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत सगळे बोंबील आहेत, बोंबील.
म्हणजे तुम्हाला तो या क्षितिजाच्या पण पलीकडे ही रांग चालू होते सगळ्यांची. आणि या जेटीला क्रॉस करून त्या बाजूनी पण जिकडे मगाशी आपण होतो तिकडनं पण ही रांग दिसत होती, तिथे संपते बघा.
आणि हे सगळे हे बोंबील आणि बांगडा वगैरे आहे. <laughs>
भरपूर आहेत मासे ऍक्च्युली, आपण जाताना बघायला मिळाले तर बघूया, पण या जागेवर ना निघावं असं वाटत नाही. <laughs> एवढं छान आहे ना इकडचा. आणि कसा वारा पण शांतपणे वाहतोय. आता हे टॉयलेटचे रंग यायला लागले आहेत, लोक इथे खास इथे सेल्फी वगैरे काढायला थांबलेले आहेत. आम्ही पण काढले काही फोटोज. आणि या वेगळ्या एका पर्स्पेक्टिव्हने बघायला मिळतंय आपल्याला, किती सुंदर जागा आहे. तर मंडळी, arnala किल्ल्यामध्ये जायला जी बोट असते, बोट सर्व्हिस आहे, ती आता किल्ल्यातनं इथे आली आहे बघा. माणसं उतरत आहेत, आधी ही माणसं उतरणार, गुडघ्यावर पाण्यात उतरावं लागतंय, कारण की आता होटी पण आहे आणि त्यामुळे माणसं अशी उतरणार. आणि ही जी सगळी लाईनीने माणसं येताना दिसत आहेत तुम्हाला, ही सगळी त्या बोटीसाठी येत आहेत माणसं. असं नाही की टुरिस्ट जातात, तिथे राहणारे जे लोकल्स आहेत त्यांचा हा रोजचा अपडाऊनचा ही बोट आहे, तर त्यांना जास्त त्याचा उपयोग होतो. तर अशा प्रकारे मी पण भरपूर वेळा प्रवास केला आहे आतमध्ये किल्ल्यात जाताना, आणि जेव्हा पण जातो तेव्हा शॉर्ट्स घालून जावं लागतं. पण तुम्ही इमॅजिन करा, ज्यांचे जॉब्स वगैरे आहेत, नोकरी धंदे आहेत, ती लोकंसुद्धा पॅन्ट वर करून वगैरे साड्या वगैरे जे घालून येतात बायका किंवा ज्या मुली आहेत, अशा वेळेला त्या येतात आणि असा प्रवास करून जेव्हा मेनलँडला येतात तेव्हा इथे कोणाच्या तरी घरातनं स्वच्छ पाणी घेऊन ते धुवून वगैरे मग त्यांचा जो काही जॉब वगैरे आहे तिथे जाणार, पुन्हा येणार, पुन्हा येताना आता संध्याकाळी ही परतीची माणसं जेव्हा घरी चालली आहेत, अर्नाळ्याच्या किल्ल्याच्या बाजूला जी वस्ती आहे तिकडची माणसं आहेत ती सगळी, ते चाललेत घरी आपापल्या. सो असा यांना प्रवास करून जावा लागतो रोजचा. वा, कसं वाटलं?
छान, मस्त. <laughs>
तर अशा प्रकारे मासे इथे सुकत घातलेले आहेत. मला तरी मांदेली दिसते, अजून पण आहेत मासे वेगवेगळ्या प्रकारचे मध्ये मध्ये. आणि बांबूवरती जे आडवे लावले ते तर बोंबील आहेत, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे.
ते सिल्वर आहे ते.
असा ताफाचा ताफा आहे सगळा, म्हणजे सगळीकडे असे बांधून ठेवलेले आहेत हे. ताई, हा कोणता आहे मासा? काजली. अच्छा. तर हे बघा मंडळी, सगळीकडे जिथे जिथे नजर जाते तिकडे हे असे मासे सुकत घालायला लागले. आपला जो कोळी समाज आहे त्याची एक वैशिष्ट्य आहे असं की बोटीमध्ये सगळे पुरुष जातात सगळे मासेमारी करण्यासाठी, आणि हे जे जमिनीवरची जी काही प्रक्रिया असते नंतरची, त्याचं इन्चार्ज असते स्त्री घरातली, तीच विकणार, तीच त्याचं प्रोसेसिंग करणार. म्हणजे ऑफकोर्स तिला मदत करायला येतात, तसं त्या ताई आता तिथे काम करतात बघा. तर हे सगळं त्यांच्या अंडर असतं. आता सूर्यास्त होऊन गेलेलं आहे आणि खूप छान वाटतंय ॲक्च्युली. इथे आम्हाला भूक पण लागली आहे, पण इथून निघावंसं वाटत नाही. ऑफकोर्स आम्ही हे तर काय खात नाही सध्या,
<laughs> म्हणजे Abhishek खातात, मी नाही खात.
नाही, पण मी प्रिफर करतो हे असे म्हणजे सुके सुके बोंबील जे आहेत ना, सुके बोंबील भरपूर खाल्लेत मी.
सुकट नाही खात. हा, ताजे मासे खातो आम्ही.
सुके बोंबील कच्चेच खायला मला आवडायचे, किंवा चुलीत टाकून ते एवढे खाल्लेत, प्रचंड भरपूर खाल्लेत. असंच नुसतं, किंवा आई शेगडीवरती भाजून द्यायची आपल्या गॅस स्टोवरती. हे बघा कसं वाटतंय, मागे सूर्यास्ताचे रंग आणि हे बोंबील सुकत घातलेले, काय प्रेम आहे वा.
आणि इथे बोंबील सुकट.
तर जाता जाता मंडळी आपण इथेच थांबूया व्हिडिओ, पण जाता जाता तुम्हाला या जागेचं मला आलेला अनुभव सांगतो की खूप छान जागा आहे. ज्याला असं खाली रेतीत वगैरे जायचं नाही आहे त्या लोकांसाठी तर ही पर्वणीच आहे. म्हणजे इथे जर तुम्ही आलात तर तुम्हाला खूप छान एरियल व्ह्यू मिळेल या जागेचा, आणि ओव्हरऑल 360 डिग्री व्ह्यूज तुम्हाला त्या पॉईंटवरनं दिसतो, जो खूप सुंदर आहे. आणि we are really really happy की आपण त्या बीचवरनं इथे आलो आणि ही जागा पण एक्सप्लोअर केली. माहिती होतं ही जागा बांधलेली आहे, आता नवीन झालं आहे हे, पण मी इथे प्रत्यक्षात आलो नव्हतो. तर तुम्ही पण जर Virar मध्ये असाल आणि असा विरंगुळा करायचा असेल तुम्हाला संध्याकाळचा, आता तुम्ही बघा ना माझ्या मागे काय एक सुंदर लाईट आहे, हे सगळं बघायला तुम्हाला इथे स्वतःहून यावं लागेल. तर म्हणजे आत्तापुरता इथेच थांबतो. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा, आणि तुम्ही जर या ठिकाणांना आधी भेट दिली असेल तर ते सुद्धा तुमचे अनुभव खाली कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.